नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी अशा आशा करतो की तुम्ही सर्व आनंदित असाल. मित्रांनो, आजच्या आपल्या सेशनमध्ये आपण वेगवेगळ्या जाहिरातींवर चर्चा करणार आहोत. यातल्या काही जाहिराती ज्या आहेत त्या खाजगी संस्थांच्या आहेत आणि विना अनुदानितवाल्या पण आहेत. चाळीस टक्के अनुदानितवाल्यासुद्धा जाहिरात एक आहे आपल्याकडे आणि शंभर टक्के अनुदानितवालीसुद्धा संस्था आहे. तर अशा विविध संस्थांच्या जाहिरातींचा आपण आढावा घेणार आहोत. ठीक आहे, आणि ज्यांना जे सोयीस्कर पडेल तिथे ते अप्लाय करू शकतात. पहिली जाहिरात पाहूया. पहिली जाहिरात आहे अग्रसेन विद्या मंदिर, लीलासन्स campus, C B S E English school. ही एक इंग्लिश मीडियम स्कूल आहे, सी बी एस ई बोर्डाची स्कूल आहे. औरंगाबाद पैठण रोड स्थित ही शाळा आहे. डिटेल्समध्ये पाहूया. पहिली जी पोस्ट आहे ती B A B Ed with Montessori pre primary सेक्शनसाठी दोन पोस्ट आहेत. त्यानंतर स्पोर्ट्स सेक्शनसाठी B P Ed M P Ed pre primary three दोन पोस्ट आहेत. E V S M A B Ed one and two क्लाससाठी एक पोस्ट आहे. मराठीसाठी एक पोस्ट, मॅथमॅटिक्ससाठी B S C B Ed first आणि सेकंड स्टँडर्डसाठी एक पोस्ट आहे. English B A B Ed one two class three दोन पोस्ट, लायब्ररियन एक पोस्ट आहे. Sanskrit B A B Ed one two three एक पोस्ट आहे. Social science M A B Ed एक पोस्ट. ठीक आहे, पुढच्या वॅकन्सीज पाहूया. Marathi M A B Ed class थ्रीसाठी एक post, Mathematics B S C B Ed class three and four दोन post, Hindi M A B Ed four and five एक post, computer B S C B Ed computers fourth and fifth class एक post, science M S C B Ed class eight one post, Marathi M A B Ed class eight one post, physics M S C B Ed class tenth एक post, chemistry M S C B Ed ninth and tenth एक पोस्ट, ज्युनियर अकाउंटंटची सुद्धा पोस्ट आहे, सिनियर अकाउंटंटची पोस्ट आहे. त्याच्यानंतर statutory compliance executive for education government department याच्यासाठी सुद्धा एक पोस्ट आहे. अशा एकूण वीस पोस्ट आहेत. ठीक आहे, बारा फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला ईमेलद्वारे काय करायचे, आपले जे डॉक्युमेंट्स आहेत आणि रेझ्युमे जो आहे तो पाठवायचा आहे. हे तुम्ही प्रत्यक्षात तिथे जाऊनसुद्धा देऊ शकता. ठीक आहे, पत्ता सुरुवातीला दिलेलाच आहे, गट नंबर पस्तीस, इथेवाडा, Paithan road, Aurangabad four three one zero. तर या पत्त्यावरती जाऊन सुद्धा तुम्ही तुमचे रेझ्युमे आणि डॉक्युमेंट्स देऊ शकता. ठीक आहे मित्रांनो.
पुढची जी इन्स्टिट्यूशन आहे ते स्कूल्स ऑफ स्कॉलर्स, अमरावती, अकोला आणि यवतमाळ. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. English, maths, science, physics, computer आणि ॲडमिशन काउन्सिलर अशा वेगवेगळ्या पोस्ट आहे. आठ फेब्रुवारीला इंटरव्ह्यू आहे अकरा ते तीन वाजेपर्यंत. ठीक आहे, तर ही सुद्धा एक चांगली शाळा आहे. यांच्या ज्या शाळा आहेत ते बऱ्याच ठिकाणी आहेत, त्याच्यामुळे संस्था तर चांगली आहे, सॅलरीसुद्धा उत्तम असेल, तर इथे तुम्ही एक ट्राय करू शकता. आता ही जी संस्था आहे ती चाळीस टक्के अनुदानित अशी संस्था आहे. कैलासवासी श्रीपतराव सोनटक्के प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, दक्षिण सोलापूर. इंग्रजी आणि इतिहास या विषयांसाठी यांना शिक्षक पाहिजे. एम ए बी एड असणं आवश्यक आहे. संवर्ग एस सी कॅटेगरी एक पद. ठीक आहे, नऊ फेब्रुवारी रोजी आपल्याला इथे हजर राहायचं आहे अकरा वाजता. ठीक आहे, तर इथे इंटरव्ह्यू होईल. तुमचे डॉक्युमेंट्स जे आहेत क्वालिफिकेशनला रिलेटेड आणि रेझ्युमे तुम्ही घेऊन जावं आणि लेसन प्लॅनची सुद्धा तयारी करावी, कारण पाठ घ्यायला सांगतात अशा वेळेस इंटरव्ह्यू तर होतोच, त्यावेळेस आपली तयारी असलेली उत्तम. ठीक आहे मित्रांनो, पुढची जाहिरात पाहूया. आता एक मोठी जाहिरात आहे, ही पवित्र प्रणालीद्वारे इथे पोस्ट भरल्या जाणार आहेत. तर इथे याच्या पुढे जी पण पवित्र पोर्टलवरती पोस्ट येतील त्यामध्ये ही संस्थासुद्धा असणार आहे. तर याच्यावरती तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे, कारण थेट ॲप्लिकेशन करायचं नाही आहे, पवित्र पोर्टलद्वारे याचं ॲप्लिकेशन होणार आहे. तर ही जी पुढची जी पण भरती होईल पवित्र पोर्टलवरती त्याच्यावरती ही जाहिरात येईल. ठीक आहे, ही संस्था कोणती आहे तर श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ, बार्शी, सोलापूर. तर सोलापूर स्थित ही संस्था आहे. वेगवेगळ्या पोस्ट आहेत शिक्षण सेवकाच्या, जसं पाचवीसाठी आहे, सहावी ते आठवीच्या वर्गांसाठी आहेत, जे पाचवीसाठी आहे ते सर्व विषयांसाठी तीन पोस्ट आहेत. त्याच्यानंतर सहावी ते आठवीसाठी एकूण बारा पोस्ट आहेत. त्याच्यानंतर शिक्षण सेवाची नववी ते दहावीची सुद्धा पोस्ट असणार आहे, ह्या एकूण अठरा पोस्ट आहेत. त्याच्यानंतर अकरावी ते बारावीच्या सुद्धा पोस्ट आहेत, सतरा पोस्ट आहेत. तर मित्रांनो पोस्ट बऱ्याच आहेत, याच्यावरती आपल्याला लक्ष ठेवायला लागेल. पवित्र पोर्टलवरती जेव्हा विथ इंटरव्ह्यूवाला जेव्हा यादी लागतील प्रेफरन्स देण्यासाठी त्याच्या त्यावेळेला ही संस्था नक्की तुम्ही पाहावी अशी माझी इच्छा आहे, कारण पन्नास एकूण पदे आहेत. ठीक आहे, याच्यामध्ये चान्सेस असू शकतात, फक्त आपल्याला इंटरव्ह्यू आणि जो पार्ट आहे तो व्यवस्थित आपल्याला क्लिअर करावा लागेल. त्याच्यानंतर उच्च माध्यमिक अर्धवेळ अकरावी ते बारावीसाठी पोस्ट आहेत, अर्धवेळच्या ह्या पोस्ट आहेत सगळ्या, ह्यासुद्धा एकूण बारा पोस्ट आहेत. तर वरील ज्या पोस्ट आहेत याच्यातली फक्त ही जी पोस्ट आहे ती फक्त वीस टक्के अनुदानित आहे. कोणती? भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्राच्या अकरावी ते बारावीसाठी. ठीक आहे, बाकी अगदी व्यवस्थित अनुदानित असे पोस्ट आहेत. या ज्या पोस्ट आहेत ते वीस टक्के अनुदानित, चाळीस टक्के अनुदानित, विना अनुदानित अशा पोस्ट आहेत. तर या सगळ्या पूर्णवेळ पोस्ट आहेत आणि इथे ज्या पोस्ट आहेत त्या अर्धवेळ पोस्ट आहेत.
पूर्ण अनुदानित अशा एकूण तेहतीस एकूण पोस्ट या पूर्णतः अनुदानित आहेत, बाकी सगळ्या अंशतः अनुदानित अशा पोस्ट आहेत. ठीक आहे मित्रांनो, तर पाचवी, सहावी ते आठवी, नववी, दहावी आणि अकरावी ते बारावी असे एकूण बासष्ट पोस्ट आहेत. ठीक आहे, काही याच्यातल्या पूर्ण अनुदानित आहेत, काही अंशतः अनुदानित आहेत, काही विना अनुदानित सुद्धा आहे, जसे की ही पोस्ट विना अनुदानित. त्याच्यामुळे व्यवस्थित बघून तुम्ही अप्लाय करा. महा टीचर रिक्रुटमेंट या वेबसाईटवरती आपल्याला जाहिरात देण्यात येईल, तेव्हा आपल्याला अप्लाय करायचं आहे. ठीक आहे, तर ही संस्था कोणती बार्शीची आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं. तर मित्रांनो, मी अशी आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल आणि जर तो उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसंच तुमचे होऊ पाहणारे जे शिक्षक मित्र असतील त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर जरूर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या संधीचा उपयोग करून घेता येईल. तसंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. ठीक आहे मित्रांनो, तर आजसाठी इतकंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेटसहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.